जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. म्हणतात ना, घर फिरलं की घराचे वाशेही फिरतात, किंवा काही काही वेळी म्हणतात गंगेची वाळूही पुरणार नाही तेव्हा, आणि अतिशहाणा त्याचा बैल रिकामा, अशा अनेक उक्ती ह्या मराठीमध्ये आहेत. तीच गोष्ट बीडच्या बाबतीत घडलेली आहे. वाल्मीक कराड याने खुद्द माजी मंत्री धनंजय मुंडेचाच खून करण्याचा कट आखला होता, असं भाष्य काल परळी अंबाजोगाई महामार्गावर चालू असलेल्या रास्ता रोकोमध्ये कनेरवाडी भोपळा गावच्या ग्रामस्थासमोर आणि मीडियासमोर बाळा बांगर यांनी केला आहे. त्यावेळेस बोलताना ते म्हणाले की वाल्मीक कराडने परळीला कीड लावली, परळी उद्ध्वस्त केली. इथला स्थानिक प्रशासन हे वाल्मीक कराडच्या हातचं बाहुलं बनलं होतं आणि त्यामुळे वाल्मीक कराडला सतत अभय मिळत गेलं. हा राख माफिया झाला, हा वाळू माफिया झाला आणि खुनांचा मास्टर माइंड देखील झाला. आणि मलासुद्धा मी तोंड उघडू नये, मी बोलू नये यासाठी कराड टोळीकडून माझ्यावर सतत दबाव येत होता. पण मी बरेच दिवस फरार असल्यामुळं मी आता त्यावर बोलायला लागलो. कदाचित उशीर झाला असेल, पण मी आता बोलणार आहे. माझ्या आईचा हत्येचा कट देखील वाल्मीक कराड यांनी रचला होता. याशिवाय माजी मंत्री धनंजय मुंडे यांचे पीए प्रशांत जोशी यांना मारण्याचा कट देखील वाल्मीक कराड यांनी रचला होता. सांगायचं तात्पर्य, काल जी माझ्या विरोधामध्ये मयुरी बांगर आणि वाल्मीक कराडची रेकॉर्डिंग व्हायरल झाली, अशा कितीही रेकॉर्डिंग व्हायरल केल्या तरी माझ्यावर परिणाम होणार नाही. ते रेकॉर्डिंग व्हायच्या अगोदर 5 तारखेलाच मी जबाब नोंदवला आहे आणि त्या जबाबामध्ये इत्यंभूत माहिती आहे. आणि या रेकॉर्डिंगबद्दल मी मयुरी बांगर हिला विचारला असता माझ्या पत्नीने सांगितले की मी असली कुठलीही रेकॉर्डिंग व्हायरल केलेली नाही. तर हा खेळ वाल्मिक गटाचे चांडाळ चौकडी आणि गुंड टोळी हिचा हा उदपव्याप आहे, असंही बाळा बांगर यांनी स्पष्ट केलं. मी पुढील महिन्यात पत्रकार परिषद घेणार आहे आणि या कालच्या रेकॉर्डिंगवर या पूर्ण टोळीचे आणि वाल्मिक कराडचे CDR काढण्यासाठी मी उपोषणाला बसणार आहे, हे देखील बाळा बांगर सांगायला विसरले नाहीत. महादेव मुंडे प्रकरणाची जी खून करणारी टोळी, मग तो श्री कराड असेल, गोट्या असेल, गोट्या गीते असेल, ही जी टोळी फरार आहे तर हिलासुद्धा जेरबंद करण्यासाठी मी उपोषणाला बसणार आहे. हे सांगताना बाळा बांगर यांनी इतके आरोप वाल्मिक कराड यांच्यावर केले की खुद्द वाल्मिक कराड यांना धनंजय मुंडे नकोसे होते. धनंजय मुंडे यांचा देखील काटा काढायचा होता आणि त्यानंतर पोटनिवडणूक लढवून आपल्याला स्वतःच आमदार आणि मंत्री व्हायची त्याची मंशा होती, असं बाळा बांगरांनी स्पष्ट केलं. त्यानंतर बाळा बांगर म्हणाले, आता कराड बाहेर येणार नाही, कारण माझ्याकडं जे पुरावे आणि जे फोटोज आहेत ते सर्व मी प्रशासनाला, उपमुख्यमंत्री दादांना आणि मुख्यमंत्र्याकडे देणार आहे. शिवाय आम्हाला मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील आणि संपूर्ण बीड जिल्ह्यातील समाज याची साथ लाभणार आहे. तेव्हा महादेव मुंडेंना न्याय मिळवण्यासाठी ही न्यायाची लढाई मी लढणार आहे. पण पहा, ज्याला धनंजय मुंडे म्हणतात की वाल्मिक माझा माणूस आहे, तोच वाल्मिक जर धनंजय मुंडेचा काटा काढण्याचा डाव रचतो तेव्हा यात सत्यता असेल की नाही हे येत्या काळात कळेल. पण बाळा बांगरने केलेले आरोप खरे की खोटे व्यक्त व्हा.